नमस्कार. आपल्या शरीरातील 1000पेक्षा जास्त आजार जर का आपल्याला बरे करायचे असतील तर अजवायन आणि बडीशेप याचा प्रयोग कसा करावा ते मी आज तुम्हाला समजून सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात. आपल्या शरीरामध्ये हाडाचे, शिराचे, मानेचे, कमरेचे, पाठीचे जर का दुखणे असतील, आपले गुडघे दुखतायत, सांधे दुखतायत, आर्थरायटिस आहे, गाऊट आहे, पोटाचे विकार आहे, पित्ताचे विकार आहे, पोट साफ होत नाही, जळजळ मळमळ करतं, करपट ढेकर येतात, शरीरामध्ये सारखं दुखत राहतं, कणकण राहते, संधिवात आहे, गाऊट आहे, अशा पद्धतीने एक ना अनेक 1000पेक्षा जास्त आजारांवरती फार प्रभावीपणे चांगल्या पद्धतीने अजवायन म्हणजेच मराठीमध्ये ओवा म्हणतो त्याला, ओवा आणि बडीशेप या दोघांचा काढा फार चांगल्या पद्धतीने काम करतो. तर हा काढा बनवायचा कसा आहे? दररोज रात्री झोपताना अजवायन म्हणजेच ओवा पाव चमचा घ्यायचा, सोबत बडीशेप घ्यायची 1 चमचा, हे एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आणि सकाळी उठल्यानंतर ह्या पाण्याला उकळून घ्यायचं, चांगल्या पद्धतीने उकळी घ्यायची. उकळी घेतल्यानंतर ह्याला गाळून घ्यायचं आणि हे पाणी थंडीच्या दिवसामध्ये थोडं कोमट कोमट प्यायचं किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये पण थोडं कोमट कोमट प्यायचं आणि जर का उन्हाळ्याचा दिवस असेल तर ह्याला गार करून मग प्यायचं. तर या पद्धतीने जर का आपण चालू केलं तर आपल्या शरीरामधील पोटाचे, पित्ताचे, लिव्हरचे, किडनीचे सगळेचे सगळे आजार बरे झालेले आपल्याला दिसून येतील. ज्याचं वजन वाढलेलं आहे ते वजनसुद्धा कमी झालेलं आपल्याला दिसून येणार आहे. ह्याच्यामुळं इम्युनिटी फार चांगल्या पद्धतीने बूस्ट होते, इम्युनिटी बूस्टर म्हणून काम करतं, शरीरामधून टॉक्झिन्स बाहेर काढतं, शरीरावरती आलेला जो टॉक्झिन्सचा लोड आहे हा कमी व्हायला सुरुवात होतो, पचन संस्था सुरळीत व्हायला सुरुवात होऊन जाते, लिव्हर चांगलं होतो, किडनी चांगली होते, हृदय चांगलं होतं, रक्तांमधील दोष सगळे निघून जायला सुरुवात होऊन जातात. आपल्या शरीरामध्ये तयार झालेले जे टॉक्झिन्स आहेत हे जर का बाहेर पडले तर शरीर हे परत रिजनरेटिव्ह मोडमध्ये जातं, नवीन जीवाची निर्मिती करायला सुरुवात करतं आणि जे जुन्या आजारांनी आपल्या शरीराला झालेले आघात आहेत, घात आहेत ते सगळे पूर्णपणे बरे करायला सुरुवात करतं. तर समजून घ्या बनवायचं कसं आहे. परत एकदा सांगतो काढा बनवण्याची पद्धत. रात्रीच्या वेळेस झोपताना पाव चमचा ओवा घ्यायचा म्हणजे अजवाईन घ्यायचं आणि 1 चमचा त्याच्यामध्ये बडीशेप घ्यायची, एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजायला ठेवायचं रात्रभर. सकाळी उठल्याच्या नंतर ह्या पाण्याला उकळून घ्यायचं, उकळी फोडायची, थोडंसं पाणी आटलं म्हणजे एक ग्लासचा अर्धा ग्लास झालं का ते पाणी गाळून घ्यायचं, गाळून थोडंसं गार होऊ द्या आणि मग घ्या. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ह्याला पूर्ण गार करायचं मग प्यायचं. थंडीचे दिवस आहे किंवा पावसाळ्याचे दिवस आहे तर ह्या दिवसामध्ये थोडंसं कोमट असेल तरी पण चालेल, थोडं थोडं कोमट असेल तर अशा पद्धतीने घ्या. यांनी शरीरातले 1000पेक्षा जास्त आजार हे आपल्याला ठीक झालेले, बरे झालेले आढळून येतील. चला तर मग हा घरगुती उपाय करूयात आणि आपलं जीवन आनंदीपूर्ण जगूयात. असेच जर का आपल्याला नवनवीन व्हिडिओज पाहायचे असतील तर आपलं यूट्यूब चॅनल आहे डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने, या चॅनलला वरती जाऊन आपण असे व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.